संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. युवासेना पलूस यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साधेपणाने साजरी. युवासेना पलूस यांच्या वतीनं परंपरेनुसार येणारी शिवजयंती गेली अनेक वर्षे झालं उत्साहात साजरी करण्यात येत असून यावर्षी जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात अनेक निष्पाप भारतीय नागरिक मृत्युमुखी पडल्यामुळे तसेच भारती विद्यापीठ तसेच परिवाराचे संस्थापक महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री कैलासवासी डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या कन्या, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या बहीण, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या पत्नी भारती लाड यांचे नुकतेच अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अत्यंत साधेपणाने साजरी करीत पूर्वनियोजित सर्व सांस्कृतिक कार्यक्रम तात्पुरते स्थगित करण्यात आले असल्याचे युवासेना पलूस यांच्या वतीनं जाहीर करण्यात आलं. तत्पूर्वी पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन दिगंबर पाटील, मुन्नाभाई मगदूम, इक्बाल मुल्ला, सुधीर जाधव, संदीप सिसाळ, मिलिंद शिंदे, संदीप शिंदे यांच्या वतीनं पलूस येथील शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करीत जयंतीनिमित्ताने अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक विशाल दळवी, रामानंद पाटील, सागर कांबळे, समरजित पवार, युवासेना व शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व आभार युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल यांनी मानले.